नमस्कार, मी श्रुतिका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी घेऊन आलेली आहे अतिशय बहुगुणी व खायला खूपच रुचकर अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी. अगदी तोंडी लावायला सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा चपातीसोबतही तिला खाऊ शकतात. खूपच रुचकर आणि स्वादिष्ट होते ही भाजी आणि विशेषतः अगदी घरच्या मोजक्या साहित्यामध्ये अगदी झटपट अशी ही तयार होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी बोटे चाखत राहाल अशी ही भाजी तयार होते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे ने नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया वेळ न घालवता. तर अगदी कमी साहित्य इथे मी वापरलेलं आहे. दोन ते तीन लसणाच्या बारीक कट केलेल्या पाकळ्या घेतलेल्या आहे. लहान आकाराचा एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. शेवग्याच्या शेंगा छान व्यवस्थित सोलून घेतल्या आणि एक बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे. तर एका भांड्यामध्ये ते एक पळीभर तेल टाकून घेतले. तेल छान मस्त तापले की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी मस्त आता तडतडली आहे. त्यामध्ये आता हा बारीक कट केलेला लसूण टाकून घ्यायचा आणि एक सेकंदभर छान परतून घ्यायचा. त्यानंतर आता हा बारीक कट केलेला कांदा परतून यामध्ये घ्यायचा. गॅस हा मध्यमच ठेवायचा, खूप मोठा ठेवायचा नाही. तर अगदी मऊ होईल तोपर्यंत याला छान परतून घेऊया. तर बघा छान आता असा हा मऊ झालेलाच आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊया. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला मंद आचेवरतीच होऊ द्यायचा आहे. तर बघा आता हा टोमॅटो मी यामध्ये टाकून घेते आणि तो सुद्धा अगदी मऊ होईल तोपर्यंत शिजवून घेते. टोमॅटो टाकल्यामुळे आपल्या शेंगांची चव अधिकच पौष्टिक होते आणि टेस्टीही होते. तर अगदी तिखट आणि आंबट अशी ही भाजी खूप रुचकर लागते. तर टोमॅटो शिजण्यासाठी आपण थोडंसं अगदी दोन ते तीन सेकंद हे झाकण ठेवून घेऊया. तर दोन ते तीन सेकंदानंतर बघा आपला टोमॅटो मस्त छान मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये कोरडे मसाले टाकून घेऊया. तर यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला टाकायचा नसला तरी चालतो, तशीही केली तरी छानच होते. त्यानंतर पाव चमचा हळद टाकलेली आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकतात. आता यामध्ये बारीक कट केलेल्या ह्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊया. तर शेवग्याच्या शेंगांची साल कशी काढायची ह्याचा व्हिडिओ मी यापूर्वी शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. तर आता ह्या व्यवस्थित मस्त अशा हलवून घेऊया.
आणि यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. तर साधारण एक ग्लासभर पाणी मला याला लागलेलं आहे. जर तुम्हाला शेंगा कमी जास्त असतील तर शेंगा या पाण्यामध्ये बुडतील इतपत यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून शेंगा छान मस्त शिजतील. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तर मीठ हे बेतानेच टाकायचं, कारण शिजल्यानंतर ह्या शेंगा थोड्याशा कमी दिसतात, पाणी टाकल्यामुळे त्या वरती आलेल्या असतात. आता झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं छान मस्त मध्यम आचेवर शिजवून घ्यायच्या. पंधरा ते वीस मिनिटानंतर बघा शेंगांचा कलरसुद्धा थोडासा वेगळा झालेला आहे. आता एक शेंग आपण काढून घेऊया आणि थोडी थंड झाल्यानंतर तिला बघूया की शिजली की नाही. तर बोटाने अशी दाबल्यानंतर छान मस्त स्मॅश झाली म्हणजे समजावं की आपल्या शेंगा छान मस्त शिजलेल्या आहे. आता गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केल्यानंतर आता आपण बघूया आपल्या शेंगा कशा झाल्या. तर वा, मस्तच, खूपच छान अशा झालेल्या आहेत. आता अधिकच ह्या अगदी रुचकर होण्यासाठी यामध्ये आपण अगदी दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि भाजलेल्या तिळाचं कूट टाकून घेऊया. तर हे कूट मी अर्धे शेंगदाणे आणि अर्धे तीळ भाजून घेऊन त्यानंतर मिक्सरला लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून बारीक करून घेतले आणि त्याची मी ही पावडर दोन ते तीन चमचे यामध्ये टाकून घेतली आणि छान मस्त मिक्स करून घेतले. तर अशी ही जेवणाची चव वाढवणारी तोंडी लावायची आपली सुकी शेवग्याच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर लक्षात ठेवा, शेंगा खूप जास्त शिजू द्यायच्या नाही, नाहीतर त्याचा पूर्ण गारा होतो आणि त्या खाता येत नाही. तर अगदी अशा शिजतील तशाच आपण ह्या शिजवून घ्यायच्या आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा मस्त छान आपल्या रुचकर आणि अगदी कमी साहित्यात होणाऱ्या शेंगा तयार झालेल्या आहे. तर बघा किती छान झालेल्या आहे. मोठेच काय तर लहानांनाही अगदी आवडीने खातील अशा ह्या शेंगा झालेल्या आहेत. तर अगदी बोटे चाखत राहतील अशा ह्या रुचकर शेंगा होतात आणि सगळ्यांनाच खूप आवडतात. अगदी बहुगुणीसुद्धा आहेत. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा आणि कशा होतात मला कमेंटद्वारे नक्की सांगा. जर माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जर माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.